मुरबाड मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, आमचे मार्गदर्शक, आमचे आधारस्तंभ आदरणीय आमदार कथोरे साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. सरपंच ते आमदार असा राजकीय प्रवास करून जनतेच्या मनावर अधिराज्य करणाऱ्या आमच्या लाडक्या आप्पासाहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
नमस्कार, मी अनिकेत. ठळक वार्ताच्या या विशेष मुलाखतीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एका अशा व्यक्तिमत्वासोबत चर्चा करणार आहोत, खरं तर जे आमदार किसन कथोरे यांचे खंदे समर्थक पाहायला मिळतात. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांनी आमदार किसन कथोरे यांच्या सोबतचा प्रवास अतिशय बारकाईने केलाय. येस, एकंदरीतच जर आपण पाहिलं तर एकोणीस सप्टेंबर हा दिवस जो आहे तो आमदार किसन कथोरे यांचा वाढदिवस संपूर्ण मुरबाड मतदारसंघामध्ये मोठ्या संख्येने त्यांच्या कार्यकर्त्यांकडून, पदाधिकाऱ्यांकडून मोठ्या संख्येने साजरा करताना पाहायला मिळतोय. आणि त्याच अनुचित्याने आज आपण पाहिलं तर या दिवसानिमित्त आज आपल्यासोबत एक असे मान्यवर असणार आहेत ज्यांनी हा सर्व प्रवास अतिशय जवळून पाहिलाय. आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी राहटोली ग्रामपंचायतचे माजी सरपंच असणार आहेत सुखदेवजी गायकवाड. खरं तर हे व्यक्तिमत्व प्रत्येकालाच माहिती आहे, ग्रामीण असेल, शहरी भागात असेल, या एकंदरीतच वस्तीमध्ये असलेले एक लोकप्रिय असं नेतृत्व आपल्यासोबत असणार आहे. सर, सर्वप्रथम ठळक वार्तामध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. एकोणीस सप्टेंबर म्हणजेच मुरबाड विधानसभाचे आमदार किसन कथोरे यांचा वाढदिवस. एकंदरीतच काय सांगाल, जेव्हा पहिल्यांदा किसन कथोरे हे नाव तुमच्या समोर येतं, काय डोळ्यासमोर चित्र उभं राहतं?
सुखदेव तुळशीराम गायकवाड, माजी सरपंच राटोळी. आदरणीय आप्पासाहेबांचा वाढदिवस पूर्ण मतदारसंघामध्ये मोठ्या आनंदाने उत्साह उत्साह उत्साहाने साजरा होत आहे. आमच्यासाठी आप्पासाहेबांचा वाढदिवस आणि त्यांची निवडणूक हे दोन दिवस आम्ही त्यांच्यासाठी वाहून घेत घेत असतो, कारण ते पाच वर्षे आमच्यासाठी वाहून घेत असतात. म्हणून खऱ्या अर्थाने वाढदिवस आम्हाला फार आनंद आणि आनंददायी वाटत असतो.
एकंदरीतच आपण पाहिलं तर पाचव्यांदा ते मुरबाड मतदारसंघामध्ये आमदार म्हणून निवडून आले आणि खरं तर हा संघर्ष त्यांचा खूप खडतर होता. म्हणजे अतिशय आपण जर पाहिलं तर सरपंच ते सलग पाचव्यांदा आमदार. एकंदरीत या प्रवासाकडे तुम्ही कसं पाहता?
आमदार साहेबांचं कार्यपद्धत सकाळी सात ते रात्री बारा वाजेपर्यंत जनतेच्या कामासाठी वाहून घेतलेला आमचा लोकप्रिय नेता.
त्यांनी मतदारसंघामध्ये असे काही कार्यकर्ते घडवलेले आहेत.
एकंदरीतच आपण त्यांचा प्रवास पाहिला तर सरपंच पदापासून ते आमदार पदावर, ते पण पाचव्यांदा सलग निवडून येणं, या प्रवासाकडे कशा प्रकारे पाहता? कारण सोपं नव्हतं तळागाळात जाऊन अशा प्रकारे मतं जिंकून येणं आणि एकंदरीतच निवडून येणं. या प्रवासाला तुम्ही कशा प्रकारे पाहता?
आमदार साहेब सरपंच जेव्हा झाले तेव्हा मी लहान होतो, परंतु जे अंबरनाथ तालुक्याचे सभापती झाले तेव्हापासून मी त्यांच्याबरोबर, त्यांचा प्रवास म्हणजे त्यावेळेस आम्ही पंचायत समितीपासून खेळीमेळीच्या वातावरणात पूर्ण पंचायत समिती गट साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि साहेबांच्या बरोबर सर्व गावाच्या गावं आम्ही पिंजायचो. निवडणूक आली म्हणजे आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मनामध्ये उत्साह निर्माण व्हायचा. मग ते आमच्या ग्रामीणचे उत्तम विषय असो, अनंत शेठ कडव असो, उज्ज्वल देशमुख असो, राजेश पाटील असो, कैलासवासी रमेश नाना लोंढे असो, कैलासवासी भानुदास सेठ शेलार असो, हे सगळे कार्यकर्ते साहेबांच्या बरोबर आम्ही
त्या काळातले ते कट्टर समर्थक होते.
हो एकदम कट्टर समर्थक आणि साहेबांची हाक म्हणजे आमची धावपळ व्हायची आणि आम्ही साहेबांच्या बरोबर सकाळी नऊ ते रात्री बारा वाजेपर्यंत पर्यंत, मग तो सागावचा कोपरा असो का बेडशीलचा को कोपऱ्यापर्यंत तर पाचोना ते डोणा असा हा आमचा परिसर आम्ही दिवसभरात संपूर्ण पिंजून काढायचो आणि आम्ही साहेबांच्या बरोबर चांगल्या अशी कुशीने मजेत आम्ही चालत राहायचो. असा आमचा प्रचाराचा
प्रवास नक्कीच.
प्रवास होता.
एकंदरीतच आपण त्यांच्याकडे पाहिलं तर असं वाटत नाही की तरुणांना लाजवेल असं त्यांचं काम आहे. तर एकंदरीतच त्यांना पाहून काय नेमकी तुम्हाला एक पॉझिटिव्हिटी भेटते, काय नेमकी एक सकारात्मक ऊर्जा भेटते?
मी लहानपणापासून त्यांच्याकडे दिवसातून दोन दिवसातून जात असतो. त्यांची भेट घेतली, त्यांचे दर्शन झालं का आमचं काम आपोआप होतंय. कारण त्यांच्या त्यांना भेटल्यानंतर जी आम्हाला ऊर्जा मिळते आणि ज्या अधिकाऱ्यांकडे किंवा ज्या शासकीय ठिकाणी आम्ही जातो तिथं आमचं काम झालं असं आम्हाला स्वतःला वाटतंय. कारण आमच्या आमदार साहेबांनी आमच्यावर ते संस्कार घडवलेले आहेत. त्यामुळं आमची कामं शासकीय ठिकाणी साहेबांच्या रूपाने, साहेबांच्या आशीर्वादाने लवकर होत असतात.
गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही त्यांच्यासोबत आहात, अशी कुठली गोष्ट आहे जी प्रत्येक युवकांनी त्यांच्याकडून आत्मसात केली पाहिजे?
त्यांची कामाची पद्धत ते सर्व समाजाला सर्व बरोबर घेऊन असतात. सर्व कार्यकर्त्यांना आपला कुटुंबातील एक प्रमुख घटक आहे ह्या उद्देशाने त्यांना ते सर्व आम्हाला सांभाळून घेतात. आमच्या पाठीवर मायेची थाप असते, आमच्या खांद्यावर अधिकाराचा हात असतो त्यांचा. त्यामुळे आमचंही मन भरून जातो आणि आमची कामं आम्ही गावागावामध्ये काम करत असताना आम्हाला वेगळा एक उत्साह निर्माण झालेला असतो.
वाढदिवस आहे आणि तुम्ही त्यांचे खंदे समर्थक गेल्या अनेक वर्षांपासून आहात, कशा प्रकारे शुभेच्छा देतात? शुभेच्छा देताना नेमकं काय आवाहन कराल?
आमच्या आमदार साहेबांना शतायुष्य लाभो अशी आम्ही शुभेच्छा देतो.
एकंदरीतच सरपंच ते पाचव्यांदा आमदार असा खडतर प्रवास करून तळागाळातल्या प्रत्येकाला आपलंसं वाटेल असे हे नेतृत्व आणि त्या नेतृत्वाच्या वाढदिवसाला तमाम बदलापूरकरांकडून देखील शुभेच्छा. खरं तर त्यांचा वाढदिवस जो आहे तो एकोणीस सप्टेंबरला संपूर्ण मुरबाड मतदारसंघात ठाणे, कल्याण, रायगड या ठिकाणी साजरा केला जातो. त्यांचे तमाम पदाधिकारी, कार्यकर्ते जे आहेत ते मोठ्या संख्येने त्यांच्या राहत्या घरी उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा देतात. आणि त्याच अनुषंगाने आज आपण सुखदेवजी गायकवाड यांच्याशी सविस्तररित्या आमदार किसन कथोरे यांचा जीवन प्रवास जो आहे तो जाणून घेतला. तुर्तास धन्यवाद सर की आपण वेळात वेळ काढून इतकं सत्य आणि परखडरित्या आपलं मत मांडलं, त्यासाठी आपले देखील आभार आणि पुन्हा एकदा आमदार किसन कथोरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.